हिंदीच्या सक्तीवरून राज्याचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. राज्य सरकारनं घेतलेला निर्णय मागे घ्यावा अशी मागणी करत विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. तर दुसरीकडे हिंदीपेक्षा गुजरातीपासून मराठीला धोका असल्याचा मोठा दावा संजय राऊतांनी केला आहे. पाहूयात.
Maharashtra ला आणि मराठीला सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर Hindi हिंदीपासून असून तर गुजरातीपासून आहे. हा विषय तिसऱ्या भाषेसंदर्भात आहे. ज्याला घ्यायचे ते घेतील, पण सक्ती करायची नाही. मिस्टर फडणवीस,
या संजय राऊतला त्यांची सत्ता गेल्यामुळं फक्त गुजरात आणि गुजरातच दिसतो. त्यांच्यावर टीका केल्याशिवाय यांचा दिवस निघत नाही ना दिवस मावळतही नाही.
मराठीच पाहिजे ना या मुंबईमध्ये, त्याच्याविषयी काय आक्षेप असण्याचं कारणच नाहीये.
हिंदीला विरोध आणि इंग्रजीला का नाही? इंग्रजीला पालख्या आणि हिंदीला विरोध, हे कुठला विचार आहे?
Hindi सक्तीवरून सुरू झालेला वाद थांबण्याचं नाव घेत नाहीये. Maharashtra त हिंदीची सक्ती करू नये असा इशारा संजय राऊतांनी राज्य सरकारला दिलाय. तर हिंदीपेक्षा गुजरातीपासून मराठीला मोठा धोका असल्याचा दावा देखील राऊतांनी केलाय. दरम्यान त्यांच्या या टीकेनंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून पलटवार करण्यात आलाय.
Maharashtra ला आणि मराठीला सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर Hindi हिंदीपासून असून तर गुजरातीपासून आहे. त्रिसूत्री भाषा जो आहे प्रकार, हा विषय तिसऱ्या भाषेसंदर्भात आहे. ज्याला घ्यायचे ते घेतील, पण सक्ती करायची नाही. मिस्टर फडणवीस, हा Maharashtra आहे. आम्ही बोलतोय ना Hindi, आम्ही दिल्लीत देशात जाऊन हिंदीच बोलतो. मी तर चेन्नई बँगलोरला हिंदीच बोलतो जाऊन, मला कोणी अडवत नाही.
या संजय राऊतला त्यांची सत्ता गेल्यामुळं फक्त गुजरात आणि गुजरातच दिसतो. त्यांच्यावर टीका केल्याशिवाय यांचा दिवस निघत नाही ना दिवस मावळतही नाही. कुणावर टीका करायची तर मग गुजरातवर काय करायची? आपल्या Maharashtra त तामिळनाडूचे लोक राहत नाहीत, कर्नाटकचे लोक राहत नाहीत, आंध्राचे राहत नाहीत, बिहारचे राहत नाहीत, युपीचे राहत नाहीत, सर्व राहतात. परंतु टार्गेट म्हणून गुजरातला पाहायचं आणि तिथं तेढ निर्माण कशी होईल हे तर त्यांचं मुख्य टार्गेट आहे.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Hindi सक्तीचा वाद निर्माण केल्याचा आरोपही संजय राऊतांनी केला. तर मनसेनं Hindi सक्ती विरोधात घेतलेल्या भूमिकेवरून संजय राऊतांनी मनसेला डिवचलंय.
महानगरपालिका निवडणुकीच्या आधी कोणता वाद निर्माण करता येईल ह्याच्यावरती कॅफेमध्ये खल झाला आणि त्यानंतर बघा, मराठीच पाहिजे ना या मुंबईमध्ये, त्याच्याविषयी काय आक्षेप असण्याचं कारणच नाहीये. राज ठाकरे अमित शहाशी कोणत्या भाषेत बोलतात? कोणत्या भाषेत बोलतात? राज ठाकरे मोदींशी कोणत्या भाषेत बोलतात? स्पष्ट करा. किंवा आता Eknath Shinde आणि त्यांची जी टोळी आहे संशी, ते अमित शहा आणि एकनाथ म्हणजे कोणते नरेंद्र मोदीशी कोणत्या भाषेत बोलतात? इंग्रजीमध्ये बोलतात, जर्मनीमध्ये बोलतात की फ्रेंच भाषा? त्यांनी फ्रेंचचा कोर्स केलाय.
सांगावं त्यांनी.
Maharashtra मध्ये मराठी भाषा ही कंपल्सरी आहे, सर्वांना मराठी भाषा अनिवार्य आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की हिंदीला विरोध आणि इंग्रजीला का नाही? इंग्रजीला पालख्या आणि हिंदीला विरोध, हे कुठला विचार आहे? त्यामुळे हा मराठीला जर कोणी विरोध केला तर आम्ही सहन करणार नाही.
हिंदी सक्तीवरून वाद निर्माण झालेला असताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी हिंदी राष्ट्रभाषा असल्याचा नवा शोध लावला होता. दरम्यान आपण चुकीचं विधान केल्याचं लक्षात येताच बावनकुळेंनी यावर स्पष्टीकरण दिलं.
हिंदी राष्ट्रभाषा आहे. हिंदी राष्ट्रभाषा असल्यामुळं हिंदी सुद्धा लोकांना आली पाहिजे. मराठी तर आपली प्राय प्रायोरिटी असलीच पाहिजे, ती आमची सर्वांची प्रायोरिटी आहे, कारण ती आपली मातृभाषा आहे. पण हिंदी सुद्धा राष्ट्रभाषा आहे, ती लोका ती विद्यार्थ्यापासून पुढच्या येणाऱ्या पिढीला आली पाहिजे. याकरता जी काही नवीन शिक्षा नीती आहे त्यामध्ये आलेला अंतर्भाव अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर मी काल बोलताना चुकलो की राष्ट्रभाषा म्हणण्याऐवजी राजभाषा म्हणायला पाहिजे होती, कारण मराठी ही राजभाषा, हिंदी ही राजभाषा आहे. आणि काल मी असं म्हटलं की ती राष्ट्रभाषा आहे, पण राष्ट्रभाषा माझ्या मनाचं तात्पर्य असं होतं, माझ्या मन माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की ही हिंदी राजभाषा आहे. खरं तर याकरताही काही लोकांनी टीका टिप्पणी केली. थोडंसंही या ठिकाणी या देशामध्ये एखादं विकासाचं पाऊल घेतलं की त्याला थांबवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं आहे.
राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून म्हणजे यंदापासूनच अंमलबजावणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार शालेय अभ्यासक्रमात भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आलंय. इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमात मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषा सक्तीच्या असतील. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार यापुढे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तराऐवजी पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक हे शब्द वापरण्यात येणार. हिंदीच्या सक्तीवरून राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. Maharashtra त हिंदी सक्ती करण्यात येऊ नये अशी मागणी केली जाते. मात्र दुसरीकडे एवढा विरोध असताना देखील सरकार आपल्या निर्णयावर ठाम आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.